अधिकाऱ्यांना हाताशी धरून सत्ताधारी चंदीगडप्रमाणे रडीचा डाव खेळतील असा सावधानतेचा इशारा Jayant Patil यांनी आपल्या कार्यकर्त्यांना एका पत्राद्वारे दिलाय. व्हीव्हीपॅटची पडताळणी पूर्ण होईपर्यंत मतमोजणी केंद्र सोडू नका असे आदेशही कार्यकर्त्यांना दिले गेले आहेत. अधिकाऱ्यांना हाताशी धरून सत्ताधारी चंदीगडप्रमाणे रडीचा डाव खेळण्याची शक्यता जयंत पाटलांनी कार्यकर्त्यांना बोलून दाखवली आहे. नाना पटोलेंनी सुद्धा कार्यकर्त्यांना शेवटचं ईव्हीएम मशीन उघडलं जाईपर्यंत मतदान केंद्र सोडू नका अशा सूचना दिलेल्या आहेत. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil सुद्धा कार्यकर्त्यांना असाच काहीसा संदेश देतात. व्हीव्हीपॅटची पडताळणी पूर्ण होईपर्यंत मतमोजणी केंद्र सोडू नका असे आदेश राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांना जयंत पाटलांकडून दिले जातात आणि चंदीगडप्रमाणे अधिकाऱ्यांना हाताशी धरून सत्ताधारी रडीचा डाव खेळतील अशी शंकाही ते व्यक्त करतात. सत्ताधारी पक्षाकडनं दिशाभूल करून संभ्रम निर्माण केला जाईल, 300 जागा मिळणार असं सांगत दिशाभूल केली जाते. मतमोजणी आधीपासूनच सत्ताधाऱ्यांचा रडीचा डाव सुरू असल्याचा आरोप जयंत पाटलांनी केलाय. देशात इंडिया आघाडीला बहुमत मिळेल असं अनेकांच्या लक्षात आल्याचं ते म्हणतात. सावध रहा, मतमोजणी पारदर्शक आणि नियमानुसार होईल याची खबरदारी घ्या असे आदेश त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेत. चंदीगडप्रमाणे भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी घेत फेरफार केला जाऊ शकतो अशी एक शक्यता किंवा भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.